आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपाचे उमेदवार बिनविरोध होण्याच्या मार्गावर, कार्यकर्त्यांचा जल्लोष. धुळे महापालिका निवडणूक विशेष मोठी घडामोड. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 1च्या भाजपा उमेदवार उज्ज्वला भोसले आता बिनविरोध होण्याचा मार्ग मोकळा. प्रतिस्पर्धी समोरच्या उमेदवारांचे अर्ज छाननी प्रक्रियेत बाद झाल्यानं बिनविरोध होण्याची स्पष्ट चिन्हे. प्रभाग क्रमांक 1 अ मधून एकमेव भाजपच्या उज्ज्वला रणजितराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरला. त्यामुळे भाजपच्या उमेदवार उज्ज्वला रणजित राजे भोसले यांचा बिनविरोध होण्याचा मार्ग आता पूर्णतः मोकळा. सदर उमेदवार या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या पत्नी. सदर उमेदवारांना 2 दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून भाजपात केला होता प्रवेश. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष सुरू. धुळे महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं पहिलं खातं केलं ओपन. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जी उमेदवारी जाहीर केली होती ते आज मी बिनविरोध झालेली आहे. सगळ्यात आधी पालकमंत्री जयकुमार रावलजी आणि आपले अनुप भैया यांचे मी मनापासून आभार मानते आणि जी काही त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे ते नक्कीच मी त्याला पात्र ठरेल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.